परंपरा आहे, या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे येत असतात अभिवादन करण्यासाठी, मात्र यावर्षी ह्या सगळ्यांना विसर पडलाय.
कदाचित ते त्यांच्या कामात दुसऱ्या कुठल्या व्यस्त असेल, मला माहिती नाही. कोणी काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण प्रशासनाकडून मला काही फार इथे हालचाल दिसत नाही आहे. मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, देशाचे नेते आहेत. आपल्याला आठवत असेल, चायनाबरोबर आपलं युद्ध झाल्यानंतर त्या पद्धतीने पंडितजींनी सगळी जबाबदारी त्या काळात चव्हाण साहेबांवर टाकली आणि दिल्लीत ही आजही जेव्हा जेव्हा त्याचा उल्लेख होतो तेव्हा अभिमानानेच होतो. आणि नेहमी की जेव्हा हिमालय अडचणीत होता तेव्हा आपला हा सह्याद्री देशासाठी धावून गेला होता. हा इतिहास कधीच कोणी विसरू शकत नाही. आणि चव्हाण साहेबांचं योगदान मग फायनान्स मिनिस्टर म्हणून असेल, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर म्हणून असेल किंवा डिफेन्स मिनिस्टर म्हणून असेल, हे खूप मोठं राहिलेलं आहे. आणि आज ही खंत मनाला वाटते आणि मी हे खूप जड अंतःकरणाने म्हणते की आज प्रशासन मला इथे कुठेच दिसत नाही आहे. तर दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारने या गोष्टीची फार गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे. आणि मी स्वतः महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिणार आहे की ही गोष्ट हे म्हणजे सरकार कोणाचंही असू दे, इलेक्शन्स येतील जातील, सरकारही येतील जातील, पण काही प्रथा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत आणि चव्हाण साहेबांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे.